श्रीराम समर्थ. मी अनिल सावंत, बॅच नंबर 17चा साधक, मुंबईवरून बोलतो. मी माझे मित्र श्री राजेंद्र सडविलकर यांनी नवीनच फ्लॅट घेतलेला आहे आणि त्या फ्लॅटचं मी परीक्षण करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे मुंबईमध्ये. या ठिकाणी यांचा हा जो फ्लॅटचा मुख्य दरवाजा आहे, एंट्रन्स, तो वायव्य दिशेला येतोय. आता मी पूर्ण फ्लॅटचं शूट करतोय. या ठिकाणी उत्तर दिशा, उत्तर दिशेला पूर्ण भिंत आलेली आहे. मी कंपासने त्या दिशा सगळ्या निश्चित केलेल्या आहेत. त्यानंतर हा त्यांचा कोपरा, ही पूर्व दिशा, पूर्व दिशा असून त्या ठिकाणी ही ईशान्य दिशा, हा कोपरा ईशान्य दिशेचा आहे आणि त्यांचं जवळजवळ 25 अंशाने उत्तर दिशा पूर्वेकडे फिरलेली आहे. तसंच हा आग्नेयचा कोपरा हॉलमधला, ही पूर्वेला एक पूर्ण ओपन अशी विंडो आहे. नंतर आपण आतमध्ये जातोय. हा त्यांचं किचन, किचन ओटा, त्यांचा ओटा हा उत्तर दिशेला आहे आणि म्हणजे जेवण बनवणाऱ्या स्त्रीचं तोंड हे उत्तरेला होईल. त्याच्यानंतर ही पूर्व दिशा, पूर्वेला एक खिडकी आहे किचनमध्ये. तसंच या बाजूला आणि बेसिन त्यांचं आलेलं आहे त्याच्या किचनच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये. त्यामुळे ते ईशान्य कोपऱ्यामध्ये जलतत्व पण चालू शकतं. त्यानंतर छोटासा एक इकडे ओटा दिलेला आहे त्यांनी. त्यामुळे ही दक्षिण बाजूला. आणि त्यानंतर आपण जाऊया ठिकाणी बेडरूममध्ये. आणि सध्या रूम पूर्ण मोकळा आहे, त्याने इंटेरियर काही केलेलं नाही, करणार आहेत. त्याच्या अगोदरच वास्तुपरीक्षण ते म्हणाले केलं तर बरं होईल. त्यानंतर इथे ही खिडकी आहे ती पूर्वेला आहे, पूर्व दिशेला पूर्ण पूर्ण खिडकी आहे, मोठे विंडो आहे. आणि हा त्यांचा ईशान्य कोपरा बेडरूमचा ईशान्य कोपरा आहे. त्यानंतर हा इकडे आग्नेय कोपरा आहे बेडरूमचा. ही दक्षिणेची भिंत पूर्ण बंद आहे, ते चांगली गोष्ट आहे. या ठिकाणी नैऋत्य दिशा या बेडरूमची. तर काही मी त्यांना टिप्स दिलेले आहेत, सजेशन, म्हणजे ज्यावेळी फर्निचर बनवणार वेळी ते कोणत्या गोष्टी कुठे असाव्यात हे त्यांना मी थोडंसं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर त्यांचा टॉयलेट तो नैऋत्य दिशेला येतो, म्हणजे पूर्ण फ्लॅटच्या जर हे केलं तर तो एक एक जो टॉयलेट आहे, बाथरूम आहे, तो नैऋत्य दिशेला येतो. तो त्याच्यामध्ये दोष आहेच, त्यामुळे ते दोष आहेत. तसंच दुसरं एक दोन या ठिकाणी बाथरूम आहेत. हा एक बाथरूम आहे, तो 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 सुद्धा नैऋत्यमध्येच येतो, पश्चिम दिशेला येतो ॲक्च्युली, पश्चिमेकडे. या ठिकाणी असं हे पूर्णपणे हा जो कोपरा येतो तो कोपरा हॉलचा नैऋत्यचा कोपरा आहे आणि हा दरवाजा आतून बंद झालेला आहे, बंद केलेला, तर तो हॉलच्या वायव्य कोपऱ्यात येतो. तर
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी राजेंद्र सडविलकर, व्यवसायाने इन्शुरन्स ॲडवायझर, सध्या प्रभादेवी इथं राहतो आणि आत्ताच मी विक्रोळीला एक नवीन घर घेतलं, तर त्याचं वास्तुपरीक्षण करायला माझे एक जवळचे मित्र आहेत, कित्येक वर्ष मी त्यांना ओळखतो, श्री अनिल सावंत यांनी आत्ताच वास्तुशास्त्राचा अभ्यास करायला सुरुवात केली असं कळलं. तर इंटिरियर वगैरे सगळं करायचं आहे, त्याच्या अगोदर म्हटलं वास्तुपरीक्षण पण करून घेऊया आणि काही त्रुटी असतील तर त्या दूर करण्याचा प्रयत्न करूया. तर त्यांनी काही टिप्स मला सांगितल्या, त्या बऱ्या वाटल्या, तर त्या मी करून घेण्याचा प्रयत्न करेन आणि सावंत त्यांचा असंच आणखीन त्याचा चांगला अभ्यास होत आणि त्यांना त्यात यश मिळावं आणि अशीच ते सर्व मित्रांना चांगले द्यावं अशी मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.